तलेगाव दशासर में महिला जंगी शंकर पट का उद्घाटन धामणगाव की समाजसेविका व भाजपा नेत्री अर्चना रोठे अक्का के उपस्थित संपन्न. तलेगांव के विदर्भ केसरी मैदान पर महिलाओं ने दिखाया दम. तलेगांव दशासर में पट ग्राम के विदर्भ केसरी पट मैदान पर पिछले पंद्रह जनवरी से जारी भव्य शंकर पट में आज को महिला आरक्षित पट का शानदार उद्घाटन आज दोपहर बारह बजे संपन्न हुआ. इस समय प्रमुख रूप से धामणगांव की समाज सेविका व भाजपा नेत्री अर्चना रोठे अक्का उपस्थित थी. इस समय सौ पुष्पाताई देशमुख, सौ शुभांगी शिवाजीराव देशमुख, भारती चुटे, संगीता गवड़ी, मंजुषाताई देशमुख, अश्विनी बेले, सीमा कुलकर्णी, नीलिमा बंसोड़, पांडे मैडम, थोरात मैडम आदि उपस्थित थे. आज पाँच बजे तक यह महिला पट चला, जिसमें पंचवीस महिला धुरकरियों ने जोड़ियों के मैदान में अपना दम दिखाया. इसमें प्रथम स्थान धुरकरी लक्ष्मी सोनबावने की जोड़ी राम सुल्तान, दूसरा धुरकरी सोनू शंकर राउत जोड़ी गणपति कार्तिक, तीसरा साक्षी ठाकरे की जोड़ी हीरा सितारा ने मैदान मारा, जिन्हें अतिथियों की हाथों पुरस्कार व स्मृति चिन्ह व प्रमाण पत्र वितरित किए गए. इस समय पुष्पाताई देशमुख, शुभांगी देशमुख, अनिता मेश्राम, सरपंच मीनाक्षी ठाकरे, भारती ताई चुटे, संगीता गवड़ी, भाले मैडम, सीमाताई कुलकर्णी, नीलिमा बंसोड़, मंजुषा देशमुख, थोरात मैडम आदि हाजिर थे.
मला असं वाटते की विदर्भामध्ये महिलापट हा प्रथम तळेगावमध्येच अ, आयोजित केलेला आहे. अ, तरी अ, सर्व महिला खूप अ, म्हणजे महिलापट पाहायला खूप आनंदाने इथे तळेगावला उपस्थित राहता अ, राहतात आणि म- पुष्कळ दुरून दुरून महिला महिलांचा पट पाहायला, तसेच पुरुषसुद्धा पुरुषांना सुद्धा अतिशय महत्त्वाचा वाटतो की महिला पट अ, जे महिला हाकलतात तर त्यांना पण अतिशय उत्सुकता वाटते की महिला कशा काय ही जोडी हकलतात बा. तर त्याच्यामुळे खूप दुरून दुरून लोक, जेव्हापासून महिला पट सुरू झाला तेव्हापासून दुरून दुरून लोक.
गावाच्या परिस्थितीसाठी हा पद या किती महत्त्वाचा म्हणजे ठरतो?
गावाच्या परिस्थितीसाठी हा पट अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हापासून महिला पट इथे भरते तेव्हापासून भरभरून अं, भरभराट या पटाला आलेला आहे. तरी मी ज्या धुरकरी महिला आहेत त्यांचे सुद्धा अभिमा अभिनंदन करते.
ए- एक एकीकडे पाहिला तो गावामध्ये राजकारणामध्ये तुम्ही सुद्धा एक धुरकरी आहात, ते कसा पाहता मग? तुम्ही सुद्धा राजकारणाच्या धुरकरी आहात गावामध्ये, त्याबद्दल बोला थोडं.
हा.
म्हणजे ह्या पदातले तफावत सांगा.
गावा गा
तुम्ही सुद्धा एक धुरकरी आहात.
हा, गावामध्ये मी सुद्धा एक धुरकरी आहे, अ, तरी पण या याच्यामध्ये म्हणजे हे जे म- महिला पट हकलते याला म्हणजे भरपूर डेअरिंग महिलामध्ये पाहिजे, कारण अ, जो जी महिला डेअरिंग करू शकते तीच महिला ही जोडी हकलू शकते. नाही तर अ, राजकारण आहे तर राजकारण म्हणजे कमी जास्त होतच राहते, ते त्याच्यामुळे राजकारण आपण अ, कोण्याही पद्धतीने चालू शकतो, पण महिला पटची जोडी ही ज्यांच्यामध्ये डेअरिंग आहे तीच महिला ही हकलू शकते.
म्हणजे गावासाठी पट काय म्हणजे म्हणजे काय काय म्हणजे
एक असा आनंदाची बाब आहे की हा एक सर्व गावकरी मिळून दिवाळीसारखा सण साजरा केल्यासारखा हा पट साजरा करतात आणि ही एक तळेगावची ओळख म्हणून नावाजलेली आहे. जिथेही कुठे जाऊ तिथे या तळेगाव पटाचे म्हणून ओळखले जाते. त्याच्यामुळे या तळेगावला अशी परंपरा लाभली आहे. याचं म या गावची एक नागरिक आणि एक सदस्य म्हणून मला खूप आनंद वाटतो आणि स्वाभिमान पण वाटतो आणि अभिमान पण वाटतो. आणि मला या लेडीज पटाला अशाच मुलींनी सहभाग घ्यावा आणि हा लेडीज पट असाच वार समोर जावा असं त्या असं वाटतं आणि या पटाला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
ह्या पटाबद्दल म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे?
महिला पटाबद्दल सांगायचं की आधी पुरुषांचा पट भरायचा, आता महिला पट अ, भरत आहेत. आमच्या महिलांना खूप आनंद होत आहे, कारण की एकशे एकावन्नव्या म्हणजे म पटाचं ह्या गावामध्ये सुरू आहे. तर पट असला की या गावामध्ये मुली बाहेर गावून येतात. दिवाळीसारखं वाटतो आम्हाला अं, पट असला की. महिला कुठेही मागे नाही आहे. त्याचप्रमाणे नेहमीप्रमाणे तळेगावमध्ये महिलांचा जास्तीत जास्त पट भरा अशी आमच्या महिलाकडनं. बाहेर.
गावाच्या प्रतिष्ठे प्रतिष्ठेसाठी सर्व लोक राजकारण विसरून आपल्या गावाची बा शान कायम राहिली पाहिजे यासाठी सर्वजण एकत्र येते. अशीच परंपरा कायम राहो ही.